बघा इकडं.
माझा घ्या, माझा.
हा, चालेल. हा, तुमचा बी. हा.
व्हिडिओ येतो.
व्हिडिओ आहे. या, तुम्हाला ज्याला ज्याला यायचं त्यांनी येणे. मी चाललो पुढं. पडू का मी? हाता गीतं करा ना काही, हाता गीतं. हा, <laughs> तो व्हायरल करतोय आता, थांब.
नाच केला तुम्ही त्याचा.
चला चला, या. हांगा असं ये ना स्टाईल. या या लवकर, व्हिडिओ शूटिंग चालू, या लवकर. हा भाई, चली सहीच ना. ठीक आहे, या ना सोबतच. भारता फिल्टर लावून बी गोर व्हायणार तू. <laughs>